मालपूर येथील वार्ड क्रमांक एक मध्ये सार्वजनिक शौचालयाची दुरावस्था, महिलांचा एल्गार. मालपूर प्रतिनिधी पद्माकर अडगाळे. सिंदखेडा तालुक्यातील मालपूर इथं वार्ड क्रमांक एक मधील सार्वजनिक शौचालय याची दुरावस्था झाली असून प्रशासन लक्ष देण्यास तयार नाही. वीस ते पंचवीस महिलांनी मीडिया पत्रकार यांना भेटून सार्वजनिक शौचालयाची झालेली दुरावस्था कैफियत मांडली. तिथं गेले असता महिला भगिनी म्हणाल्या की इथं पाणी नाही, लाईटची व्यवस्था नाही, शौचालय हे अपूर्ण बांधकाम केलेलं आहे, आजूबाजूचे कठडे तुटलेले आहेत, काटेरी झुडपांनी पूर्ण वेढलेलं आहे. अशी भयावह अवस्था असून ग्रामविस्तार अधिकारी व प्रशासक लक्ष घालण्यास असमर्थ दिसत आहेत. काही महिला म्हणतात की जर अशीच गैरसोय राहिली तर मतदानास बहिष्कार टाकू, तरी झोपेचं सोंग घेणाऱ्या अधिकाऱ्यांना लक्ष घाला, पाणी व लाईट याची व्यवस्था करा, काटेरी झाडं तोडली पाहिजेत अशी सूचना केली आहे. जर येत्या आठ दिवसात काम केलं नाही तर सिंदखेडा पंचायत समितीला सव्वीस तारखेला मोर्चा नेऊ अशी खंत मीडिया पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
आ, ताई, आज आपल्या या मालपूर अ, सार्वजनिक संडासामध्ये एवढी घाण झालेली आहे आणि या घाणीच्या निषेधार्थ आपण या सर्व या ठिकाणी सर्व महिला भगिनी जमी जमलेल्या आहेत. तरी प्रशासनाला जाग यावी या हेतूने आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत. एवढी संडासाची दुरावस्था झालेली आहे आणि या ठिकाणी अंधार आहे, अंधाराचे साम्राज्य आहे, परंतु तो दुर्लक्ष करीत असल्यामुळे इथे काय काय अम, दुर्व्यवस्था आहे ते सांगा बरं.
पाणी नाही, संडास बसले म्हणजे सर्व संडास भरून गेले तिथं. आणि घाण किती आहे, रात पाटला बाई तिथं घुसत नाही, बाहेर बसा सर्वजण बोलतात.
नेवला बाबू शेतकडे बाबूस मा मग माणसे दपी राहत, बाया घेऊ व्याज बाईसा गाव आले तडे.
धोका येवला बाबू आहे तर तिथं बाबूमध्ये कसं काय घुसतील बाया? आणि तिथं जायला पण जीव नाही होत ना मग.
मग
आणि खंबा उभा करायला त्याला लाईट नाही.
संडास बांधले, संडास पाणी नाही.
बरोबर आहे ना, खंबा करा त्याला लाईट सुगट नाही ना.
कदा जावा बसाले.
इथं खंब्यावरती लाईट नाही आहे.
हा ते पहिले हा लाईट पाहिजे,
लाईट लाईट पाहिजे, लाईट.
आणि इथं अगोदर पहिले लाईट पाहिजे.
दुकान आवरायला पाहिजे.
काय ट्रॅक्टर टुक्टर
लाईट आला म्हणजे की एवढी
मग
राहायचे, झाडे जुडे तोडीस नाही,
तेवढी सोय झाली पाहिजे ना.
संडास बांधल्या म्हण
झाडे तोडीस नाही.
हा
दुसरं काही नाही आणले.
इकडून तिकडून हे मधले संडास अख्खे पाडायला पाहिजे आणि पाडून त्यांनी इकडून तिकडून बारा तेरा संडासांची लाईन करायला पाहिजे आणि दोघीकडे कुंडे पाहिजे पाणीचे, तेव्हा एवढ्या एवढे गलीचे लोके साठण होतील.
अख्खं अर्ध गाव राहत तडे.
मग
तुमचं नाव सांगा मावशी. नाव सांगा.
माझं नाव अनुसया बाई.
अनुसयाबाई.
हा.
हा, पुढची मदत मतदान जरी आलं तर एक सुद्धा जाणार नाही कोणी.
बरोबर आहे ना, जावच नाही ना कोणती मत अशी जर गाणे संडासले बसायला जागा मग.
मत घ्या पुरतं ते गोड बोलतात आणि मतदान झालं म्हणजे ते काहीच सेवा सोय करतात नाही ते.